दोन सराईत गुन्हेगार व बालक वॉलनेसवाडी येथून अटक, पंचावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त, विश्रामबाग पोलिसांची कारवाई. चोरी करणारे दोन सराईत गुन्हेगार आणि एक बालक यांना वालनेसवाडी येथून अटक करण्यात आले. त्यांच्याकडून चार मशीन आणि दोन मोटरसायकल असा पंचावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सुमित विनोद शिंदे वय एकोणीस, राहणार विद्याविहार कॉलनी, वारणाली रोड, सांगली. वृषभ सतीश हरळे वय बावीस, राहणार स्फूर्ती चौक, हनुमान मंदिराजवळ, सांगली, मूळ राहणार बिरोबा मंदिराजवळ, येळावी, तालुका तासगाव आणि बालक अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना वॉलनेसवाडी परिसरात एक लाल रंगाची बिन नंबरची फॅशन मोटरसायकलवर तिघे संशयितरित्या फिरत असताना मिळून आले. तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी एक मोटरसायकल थोड्या दिवसापूर्वी विजयनगर वकील कॉलनी येथील एका अपार्टमेंटच्या पार्किंगमधून तर विजयनगर अहिल्यादेवी होळकर स्मारक येथील अपार्टमेंटच्या पार्किंगमधून आणखी एक मोटरसायकल, आपटा पोलीस चौकीजवळ एका बांधकामावरून सळी कटिंग करणारी मशीन तसेच स्फूर्ती चौक श्री स्वामी मंदिराजवळून बांधकामावरून एक सळी कटिंग मशीन, एक हँड ग्राइंडर आणि एक ड्रिल मशीन चोरली असल्याची कबुली केली. पोलिसांनी चोरीच्या वस्तू पिंक स्टार हॉटेलच्या बाजूस असलेल्या एका शेडमध्ये जप्त केल्या आणि तिघांना अटक करून संजयनगर पोलिसांच्या हवाली केले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महिला police head constable Rekha Deshmukh ह्या करीत आहेत.